आज सकाळी माझ्या मतदारसंघामध्ये सिंग इस्टेटमध्ये अतुल भातखळकरांनी काही लोकांना घेऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. पहिलं तर मी अतुल भातखळकर साहेब हे माझे चांगले मित्र आहेत, त्यांना मी सांगू इच्छितो तर तुमचा मतदारसंघ नाही, तुम्ही तुमच्या मतदारसंघात जे करायचं ते करू शकता, माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला इंटरफेअर करण्याचा अधिकार नाही. दुसरी गोष्ट, तुम्ही तिथून दहा वीस पन्न पंचवीस पन्नास लोक घेऊन आला होतात, मी तर तिथे नव्हतो, पण स्थानिक जनता कमीत कमी पाचशे ते सातशे जनता खाली रस्त्यावर उतरली होती तिथे, आणि तुम्हाला काय बडबड होती त्याचा तुम्ही आपण अंदाज घ्यावा, म्हणजे जनतेचा आक्रोश काय तो तुमच्या लक्षात येईल. तुम्ही श्रीमंतांच्या गाड्या द्याव्या म्हणून तुम्ही प्रयत्न करत आहात, पण माझ्या इथे मला प्रश्न पडलेला आहे साडेपाचशे घराच्या घरातल्या जनतेचा प्रश्न पडलेला आहे. प्रत्येक घरामध्ये चार ते पाच माणसं आहेत, साडेपाचशे इंटू दोन हजार माणसाच्या जीविताचा प्रश्न इथे पडलेला आहे. तिथून रस्ता होणं शक्य नाही, कारण तिथे प्रचंड गर्दी आहे आणि त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदी यांना मी तसे पत्र लिहिलेले आहेत आणि त्यांच्याकडे बैठक लावून अलाइनमेंट चेंज करून तो रस्ता होऊ शकतो. त्याच्यापूर्वी पण डी सी एम साहेबांनी बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये ब्रिजचा प्रस्ताव दिला होता, पण ब्रिजमध्ये पण तेवढीच घर जात होती म्हणून तो प्रस्ताव कॅन्सल करण्यात आलेला आहे. आणि याच्या बाबतीत जोपर्यंत जनतेला माझ्या घरं मिळणार नाहीत तोपर्यंत तिथे रस्ता खोलणं योग्य होणार नाही, याची कधी कमीत कमी ते सुद्धा एक जनप्रतिनिधी आहेत, त्याची त्यांनी जाण ठेवली पाहिजे. आणि तिसरा प्रश्न आहे, जर त्यांना एवढीच घाई आहे तर त्यांनी पहिला क्रांतीनगरचा रस्ता ओपन करून घ्यावा, म्हणजे इथून जाताना लोकांना जो त्रास होतोय तो त्रास कमी होईल, इकडे यायला लोकांना तेवढा त्रास नाही, येण्यासाठी तर त्यांना आणखी एक मार्ग असेल, मी त्यांना दुसरा पर्याय देतो. महेंद्र आणि महेंद्रमधून सध्या एक रस्ता चालू आहे, तिथून त्यांच्या प्रायव्हेट गाड्या जातात, तिथून तुमच्या गाड्या तुम्ही काढा ना बाहेर, काढायच्या असतील तर. तुम्ही आमदार आहात ना, तुम्ही मोठे आहात ना, तुम्ही ते, ते काम करू शकता. सामान्य जनतेला त्रास कशाला देत आहे? आज जनता ही जनता रस्त्यावर उतरली तर तुम्हाला फार त्रास होईल. म्हणून माझी विनंती आहे, माझ्या मतदारसंघामध्ये आपण इंटरफेअर करू नये आणि माननीय मुख्यमंत्री मोदींकडे याच्यावर मी बैठक लावून योग्य ते निर्णय काय घ्यायचा तो घेईन.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.